खऱ्या अर्थाने आमच्यासाठी सत्ता हे साध्य नसून आमच्या मते जनतेसाठी जनसेवेचं साधन आहे सत्ता हे जनसेवेचं साधन आहे अशा प्रका अशा प्रकारचं काम आम्ही केलं कारण मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार काय मिळालं पुढे का काय मिळणार ही भावना मनामध्ये ठेवून आम्ही काम केलं आणि ही भावना मनामध्ये ठेवून आम्ही सरकार देखील स्थापन केलं जनतेचं सरकार जनतेसाठी आणि म्हणून मला या ठिकाणी आपल्याला सांगायला समाधान वाटेल की गेल्या अडीच वर्षाची कारकीर्द जी आहे ही अतिशय यशस्वी कारकीर्द झाली आमची आणि मी मुख्यमंत्री म्हणून मी नेहमी सीएम म्हणजे कॉमन मॅन समजायचो आणि त्याप्रमाणेच मी त्या काम केलं मी कार्यकर्ता म्हणूनच काम केलं आणि यापुढे देखील मी आपल्याला सांगतो कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार पदापेक्षा कामाला मी जास्त महत्व दिलं आता आता मी सीएम होतो तेव्हा कॉमन मॅन समजत होतो आता मी डी सी एम आहे आता माझी जबाबदारी सीएमच्या सोबत काम करण्याची आस आहे आणि आता डी सी एम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन ट्वेंटी फोर <laughs> बाय सेवन अशा प्रकारचं काम या ठिकाणी आम्ही करणार एक टीम म्हणून काम करणार आणि आपल्याला मी सांगतो जसं मला मुख्यमंत्री कार्यकाळात जसं देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी मदत केली सहकार्य दिलं तसंच आता मी उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना पूर्ण सहकार्य पूर्ण पाठिंबा आणि या राज्याला पुढे नेण्यासाठी जेवडी जी काय मेहनत करायची आहे त्या मेहनतीमध्ये आम्ही कुठेही कमी पाठणार